चला चला इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आता बघा, चला हा क्वेश्चन कळाला सगळ्यांना? हा क्वेश्चन सगळ्यांना कळाला? चला चॅट बॉक्स मध्ये टाकायचा, आवाज नको आपल्याला. ठीक आहे. चला आवाज येतोय मला व्यवस्थित? ओके. चला कळालं का? जर याचा मिरर घेतल्यानंतर आपल्याला काय होईल इथं बघा, बघा याचा मिरर जर घेतलो आपण तर हा इथं असा तुमचा बॉक्स बनेल चौकोन, बरोबर? असं चौकोन बनेल, बरोबर का? असा चौकोन बघा असा, बरोबर? हे असं दिसतोय, दिसतोय का इथं? दिसतोय. मग आता याची मिरर मी केलं तर याची जर मिरर केल्यानंतर ही माझी आता ही लाईन अशी काढतो इथं, बरोबर? याची मिरर केल्यानंतर माझा त्रिकोण कसा आहे, असा उभा आहे. तर मी आरसा जर खालून लावला तर माझा आडवा दिसतोय ना रे, बरोबर? असा उलटा दिसेल, उलटा दिसेल, बरोबर? 7 10 7 10 उलटा दिसेल का नाही? चला मग आता मी आता ह्याचं जर मिरर केलं तर माझा कसा दिसेल रे? मग असा दिसेल, बरोबर? असं तुम्हाला सगळे इथं कॉर्नर दिसते, बरोबर? हे कॉर्नर कट आहेत बरं का. <clears throat> Sir as it is तुम्हाला असं तुम्ही जर लाईन मारून घेतला, समजा पेपरची अशी लाईन मारून घेतली ही पेपरची, तर तुम्हाला अशी इथे दिसेल ना रे, तसं दिसेल, आपण करतोय तसं. अरे बघा व्यवस्थित येत नाही लाईन. ओके, कळालं सगळ्यांना हा क्वेश्चन? ओके, प्रत्येकाला जमलं पाहिजे क्वेश्चन, प्रत्येकाला सॉल्व्ह करता आला पाहिजे. ओके ठीक आहे. तर स्ट्रेंथ आता एकदम खाली कमी झाली, एकदम कमी. कोण कोण आहे रे? सुघोष आहे, समर्थ आहे, मनस्वी आहे, अर्णव आहे, जे आलेलंच नाही. ठीक आहे, जाऊ दे, नाही आला तर नाही आला. ओके चला पुढचा क्वेश्चन. एक जण अजून कमी झाले, चला ठीक आहे, असू द्या. चला हे सॉल्व्ह करा. बोर होतंय ना तुम्हाला? बोर व्हायला लागले का रे? हा चला करा सॉल्व्ह आता हा क्वेश्चन सॉल्व. चला ठीक आहे, चला 21चं उत्तर टाका सगळ्यांनी, 21चं उत्तर टाका, 21चं उत्तर टाका. चला 21चं उत्तर टाकू. चला कसं दिसणार आहे तुम्हाला कळून जाईल आता. चला बी, बरोबर, अर्णवनं बी टाकलेलं आहे. Very good Arnav, very good, very good. B, B टाकलेला आहे सुघोषनं, व्हेरी गुड. जयने टाकलेला आहे बी. चला सुघोष परत बी टाक, ठीक आहे, परत टाकू नका, मला कळेल. आता इकडे बघा, मनस्वी आली का? मनस्वी आहे, उत्तर टाकत नाही बाळा का? बघा <clears throat> ही डॉटेड लाईन आहे, बरोबर. इथं म्हणजे आपल्या इथं काय केलेलं आहे बघा, ह्या सर्कलला फोल्ड केलाय, परत इथं फोल्ड केलाय, परत इकडल्या साईडला, आणि नंतर इथं कट मारलाय थोडस असा असा इथं लाईन अशी कट मारलाय बघा इथं. मग आता मी काय करतो, मी काहीच नाही, ह्या डॉटेड लाईन आहेत ना, डॉटेड लाईन मी काय करतो ओपन करतो. ह्या मी याला ओपन केल्यानंतर माझा असं इथं असं डॉटेड लाईन काढतो मी बियाच्या. ठीक आहे, कसं दिसते आपण चेक. ओके, मग मिरर केलं समजा, या लाईनीचा मिरर केल्यावर म्हणजे लाईन कशी दिसेल, अशी दिसेल. मग या दोघाचा मिरर केल्यावर त्याच्याकडे तोंड केल्यासारखं दिसतं. तर म्हणजे माझी डायग्राम कशी बनली बघा, असा चौकोन कुठं दिसतोय का बघा, याला डायमंड दिसल्यासारखा, डायमंड. ओके, डायमंड हा तर गोल दिसतोय, कॅन्सल करा. हा त्रिकोण तर नाहीये आणि हे चार तर काही संबंध येतच नाही. डी तर उडून टाका पहिल्यांदा, दिसतोय बी मध्ये, हा पण कॅन्सल करा. एकदम सोपं आहे, काय अवघड आहे का बोला, काय अवघड आहे का बोला. चला आता प्रश्न क्रमांक 22, 22 कडे लक्ष द्या. 22 पण एकदम सिंपल आहे, लगेच उत्तर टाकायचं. 22, चला 22 उत्तर लगेच टाका. चला 22 उत्तर टाका. ई, चला येच आहे असं वाटतं मला, चला येच आहे, चला ठीक आहे, ये म्हणतात, बरोबर बरोबर. बघा ये आहे तो ओपन केल्यानंतर आता इथे फोल्ड कुठं मारलंय, ये इथं काय ह्या साईडला इथं काय केलंय, फोल्डिंग केलेलं आहे, बरोबर. त्रिकोण बनवलाय, त्रिकोण बनवल्यानंतर काय केलं, ह्या साईडला त्रिकोण बनवलाय, बरोबर. त्रिकोण बनवल्यानंतर अशा फोल्ड मारला, म्हणजे इथं फोल्ड केलेला आहे इथं, आणि इथं थोडासा कट मारला या डायग्राम मध्ये, बरोबर. आणि इथे काय मग आपण चेक करूया, याला आपण चार भाग पाडूया अशी, बरोबर. असा इथं ॲरो दिसतो आपल्याला, आणि हे ऍज it is जशा तसं दिसायला लागलं. ओके, आपल्या या भागामध्ये पूर्ण वर्तुळ दिसतोय का नाही, कॅन्सल करा. इथं लाईन आहे बघा, इथं लाईन दिसते का नाहीये, कॅन्सल करा. हा, हे दोन्ही मॅच व्हायला लागले, बरोबर. कोणकोणता ऑप्शन क्रमांक ए आणि ऑप्शन क्रमांक डी दोन्ही मॅच व्हायला लागले. पण इथं लक्षात घ्या, आता इथं आपल्याला थोडस लक्ष द्यावं लागणार आहे की बाबा माझं जेव्हा मी ओपन करेल, बघा हे दोन ऑप्शन आहेत आपले, दोन ऑप्शन पैकी एक ऑप्शन आहे कुठलं तरी, बरोबर.
बरोबर. मी जेव्हा ओपन करेल, ओपन केल्यानंतर मला काय मिळेल हे थोडंसं इमॅजिनेशन आपल्याकडे असलं पाहिजे, बरोबर का नाही? मी आता इथं फोल्ड घातलं, मग याला मी ओपन केल्यानंतर हा जो ॲरो आहे, इथला ॲरो आपल्याला इथं ॲरो दिसला पाहिजे, याचा अपोजिटचा इथं दिसतो आणि हा ॲरो इथं दिसतो, मग हे ॲरो आणि हे ॲरो, पण इथं ॲरो नाही येत डी मध्ये, म्हणून हा कॅन्सल करा. तर पर्याय क्रमांक ए हे तुमचं उत्तर आहे. तर थोडस तुम्हाला सतर्क राहावं लागेल, थोडस थोडस, जास्त नाही, थोडस. ओके, चला पुढचा क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन घ्या. चला हा सॉल्व करा, पण 23 नंबर. चला उत्तर काय आहे मला सांगा, मलाही माहित नाही, तुम्हाला माहित नाही. चला मी आता तुम्हाला विचार, उत्तर काय मनस्वी, उत्तर काय बाळा? मनस्वी सी आहे, सगळ्यांचं सी दिसत. उत्तर काय?
Yes sir.
उत्तर काय बाळा?
Sir, option number C.
बर, ऑप्शन नंबर सी म्हणते का? ओके, पण ऑप्शन नंबर सी कसा आलं रे बाळ?
सर, त्यांनी फर्स्ट याच्यामध्ये कागदाला
हा चल, याचे तीन फोल्ड मारले समजा, आपलं हे व्हर्टिकल भाग म्हणतात.
तीन फोल्ड मारले आणि त्याच्या
हा व्हर्टिकल भागाने तीन फोल्ड मारले, बरोबर. इकडून एक फोल्ड मारलंय, परत असं मध्ये फोल्ड मारले, बरोबर. परत इकडून म्हणजे मिडलला काय केलं आपलं, म्हणजे कागद असा होता समजा, आपला कागद असा होता, बरोबर.
हो.
मग इकडून फोल्ड एकदा मारले, नंतर या साईडकडून एकदा फोल्ड मारल्यानंतर मध्ये आपला असं कागद दिसतं, बरोबर का ना? मध्ये कागद दिसल्यानंतर काय केलं त्यांनी, मधी कट मारलेत, बरोबर का रे? मधी कट मारलेत ना?
हो.
ओके, मधी कट मारले. चल, म्हणजे इथं कट मारल्यानंतर मी इकडल्या साईडकडून मिरर घेतल्यावर, या आता मी या साईडने मिरर घेतल्यावर माझा हा इथं जर मी काय केलं, या साईडने मिरर घेतल्यावर कसं दिसेल असं. मग याला इकडल्या साईडने मिरर घेतल्यावर याचा अपोजिटचा असा तुम्हाला दिसेल, बरोबर? बरोबर का नाही? दिसेल का नाही? मी आणि ओपन केलं, ओपन केल्यानंतर मला कसं दिसणार आहे बघायचं आहे, चेक करायचं आहे. आता मी काय करणार आहे, असं ओपन केल्यानंतर कसं दिसणार आहे, चला सांगायचं आहे उत्तर काय. सी सी कोणाकोणाचं सी आलेलं आहे बघा, चेक करा. उत्तर सगळ्यांचं सी आहे. उत्तर कसं आहे सांगायचं, चला पटकीन, चला चला सांगा. ओके ओके, प्रत्येकाचं सी आहे उत्तर, बरोबर आहे, बरोबर आहे. सी सी बरोबर आहे का? चला सांगायचंय, चला चला ओके ओके, चला पर्याय क्रमांक आपला काय सी उत्तर आहे. ओके, सगळ्यांना समजलं? जशा तसं दिसतंय. हे थोडस तुम्हाला काय ओपन केल्यानंतर तुम्हाला हे इथे एक असा डायग्राम दिसेल आणि इथे एक डायग्राम दिसेल. जर तुम्ही याचे जर चार असे तुकडे केल्या समजा सेंटर टू सेंटर, तर असा तुम्हाला इथं सेंटर मध्ये दिसेल, इथे दिसतोय, इथे दिसतोय का, इथे पण दिसायला लागला. मग आपल्याला काय करावं लागेल, ह्या पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल. ओके, मिरर घेऊन. ओके, चला सिंपल आपल्याला उत्तर कसं काढायचं एकदम सोप्या पद्धतीने काढायचा प्रयत्न करायचा. ओके, चला जास्त डोकं लावत बसायचं नाही. चला याचं उत्तर काढा 24. चला लवकर ये. अरे वा, लगेच उत्तर आले. चल बघूया आपण लाईन टाकून बघू, उत्तर येच आहे, बरोबर आहे. याला काय करूया आपण, सरळ लाईन टाकू. चला चला, हे कागदाचा एकच फोल्डचा भाग बघा, हा भाग बघा, हा इथे लाईन आहे अशी वर, हे लाईन इथे मी याला जर मी असं केलं तर मला मिळतो इथं, इथं मिळतोय, हे इथं फोल्ड मिळतोय आणि जशा तसा भाग मिळतोय, इथं जशा तसा दिसतोय. मी जर याला असं केलं तर इथं मला इथं अशी लाईन पाहिजे होती, नाही. चला, आणि मी याला जर काय केलं समजा असं फोल्ड केल्यावर इथं असं काटकोन तयार झाला, पण काटकोन आहे का इथं नाहीये, असा अशी लाईन आहे, आडवी लाईन पाहिजे होती, काटकोन नव्हता, कॅन्सल कर. आणि मी जर याला असं जर केलं समजा इथं मिडलला केलं समजा, तर बघा असं केलं तर इथं असं आर्क आहे, आर्क पाहिजे का मला, नाही, अशी लाईन पाहिजे होती सरळ, कॅन्सल करा. म्हणून पर्याय क्रमांक ए आहे. एकदम सिंपल आणि सोपं आहे, कळतंय सगळ्यांना? चला पुढचा क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन 25 याचं उत्तर काढायला. चला 25चं उत्तर काढा लवकर, फास्ट. 25चं उत्तर काय आहे, फास्ट काढा. ये सगळे ये म्हणतात. चल ओके, बरोबर. राहिलेले क्वेश्चन्स मला सगळ्यांनी सॉल्व्ह करून पाठवायचे. राहिलेले क्वेश्चन मी ग्रुपवर टाकतो आणि ते पूर्ण सॉल्व्ह टिक करून पाठवायचे. अर्णव ना एक मस्त छानपैकी पाठवलं तसं. चला ठीक आहे, बघूया आपण आता इथं जर लक्ष दिलं तर बघा, आता याचा आपण मिररच घेऊन टाकू, डायरेक्ट काय डोकं लावू काय नाही. तुम्ही काय करा, तुम्हाला सिंपल आयडिया देतो, याचे भाग करा. फोल्डिंग कशी आहे तशीच भाग करायची. ओके, बघा इथं दिसतंय, इथे दिसतोय, इथं इथं वरून असा आर्क दिसतोय, म्हणजे एवढाच भाग आहे, एकच डब्यावर लक्ष द्या. चला हा ओके केला.
इथं बरोबर आहे का? इथं कोपऱ्यात आहे का? इथं कुठे इथं असं असं दिसतंय का? इथं नाही. हा कॅन्सल करा. चला अरे इथं कोपऱ्यात असं आहे का रे? असं इथं कुठं आहे का? इथं कोपऱ्यात आहे का? कॅन्सल करा. चला आपण आणि हा बी इथं कोपऱ्यात काय इथं sorry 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 इथं आपल्याला इथं लाईन मारू पहिले. ओके, इथं कोपऱ्यामध्ये असं दिसतं का? इथं कोपऱ्यामध्ये आहे का? इथं कुठं काय का नाही? कॅन्सल करा. म्हणजे पर्याय क्रमांक ए उत्तर आहे तुमचं. सिंपल जशा तसं ऍज it is दिसतं, लगेच उत्तर तुम्हाला मिळून गेलं, बरं का? अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. ओके, एक्झाम मध्ये अशा पद्धतीने प्रत्येक क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. आता पुढील टॉपिक काय आहे बघा, तुम्हाला दाखवतो. पुढील टॉपिक पण तुम्हाला सांगतो. पुढील टॉपिक पण सोपा आहे. बाकीचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे.